श्री स्वामी समर्थ. तर देवीला मळवट कसा भरायचा तेच आपण पाहणार आहोत. तर आज सकाळी सकाळी पाऊस चालू झालेला होता आणि आज सकाळची आरती ना सकाळी साडेसात वाजता असते. तर साडी वगैरे नेसवून झाली आणि शुद्ध चंदन पावडरची डबी मिळते बघा आपल्याला, तर ते फक्त पावडर असते, ते थोडीशी वाटीमध्ये घ्यायची, थोडंसं पाणी मिक्स करून आहे ना असं छोटासा गोळा बनवून घ्यायचा आणि तो थोडा थोडा करून देवीच्या कपाळावरती लावून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि मी तो लेप पूर्ण लावून घेतल्यानंतर हळूहळू ना थोडीशी हळद वगैरे अशी लावून घ्यायची आणि हे अंगावरती पडू नये, साडी वगैरे खराब होऊ नये म्हणून असं लाल वस्त्र पूर्ण म्हणजे अंग झाकून घ्यायचं देवीचं. तर मी ना हळद पूर्ण लावून घेतली, कारण पूर्ण हळदीचा मळवट भरायचा होता आणि त्यानंतर मला मध्ये कुंकू लावायचं होतं. तर मी मध्ये लगेचच चंदनाचा नाही का छोटासा टिक्का लावून दिला आणि त्यानंतर मध्ये कुंकू लावून घेतलं, डोळे वगैरे लावून घेतले आणि मुकुट घालून हार वगैरे घालून घेतला आणि नंतर नथ पण घातली. तर अशा प्रकारे देवीचा मळवट भरलेला. तर आरती वगैरे झाली आणि व्हिडिओ कसा वाटला, देवीचं रूप कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.